आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतील एबी फाउंडेशन येथील मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातर्फे सार्वजनिक आरोग्य विभाग व महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या सहकार्याने शुक्रवारी दिनांक 27 रोजी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे पायी दिंडीद्वारे जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी आरोग्याची वारी पंढरीच्या दारी उपक्रमाअंतर्गत चरण सेवेचा उपक्रम राबवण्यात आला. यात चालून चालून थकलेल्या सुमारे 300 वारकऱ्यांच्या पायांची मालिश तसेच आरोग्य तपासणी करत त्यांच्यावर औषध उपचारही करण्यात आले. आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली देखील जुने धुळ्यातील सुभाष चौकातील वीर भगतसिंग चौकात आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम झाला. शिंदखेडा येथील बालाजी संस्थानचे मठाधिपती मेघश्याम महाराज बुवा यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या दिंडीतील 300हून अधिक महिला पुरुष वारकऱ्यांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. यावेळी हृदयरोग, सर्दी, थंडी, ताप, रक्तदाब, डायबिटीस, अपचन आदींचा त्रास होणाऱ्या वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर औषध उपचार करण्यात आले. एबी फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सेवेने सर्वच वारकरी भारावून गेले आणि त्यांनी आमदार अग्रवाल यांच्यासह संयोजक एबी फाउंडेशन, मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे पदाधिकारी, वैद्यकीय पथकाचे आभार मानत शुभाशीर्वाद दिले आहे. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदीप करपे, माजी नगरसेविका मायादेवी परदेशी, महादेव परदेशी आदी उपस्थित होते. एबी फाउंडेशनचे कमलेश देवरे, पप्पू डाबसे, चंद्रकांत पोद्दार, प्रमोद सोनार, नकुल पोद्दार, रमेश निकम, गणेश निकम, डॉक्टर योगेश पाटील, कपिल पिवाल यांच्यासह रुग्णसेवकांचे या उपक्रमासाठी सहकार्य लाभले. डॉक्टर निखिल पाटील, डॉक्टर उज्ज्वला सुभेदार, परिचारिका सरिता मोहिते, विद्या इंदवे आदींनी वारकरी बांधवांची आरोग्य तपासणी करत औषध उपचार केले. तर मेघश्याम महाराजांच्या हस्ते औषधांच्या किटचं वाटप. एबी फाउंडेशनतर्फे यापूर्वीही वणी येथील सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पायी जाणाऱ्या हजारो भाविकांची आरोग्य तपासणी करत त्यांच्यावर औषध उपचार करण्यात आले होते. आता काही दिवसांपासून आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे पायी दिंडीद्वारे जाणाऱ्या वारकऱ्यांच्या सेवार्थ चरण सेवेसह आरोग्य तपासणी शिबिराचा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचे शिंदखेडा येथील मठाधिपती मेघश्याम महाराज बुवा यांच्यासह वारकऱ्यांनी कौतुक केले. यावेळी मेघश्याम महाराजांच्या हस्ते वारकऱ्यांना दिंडी मार्गात कुठलीही आरोग्याची समस्या जाणवल्यास त्यासाठी औषधांचे किट देण्यात आले आहे. यावेळी वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.